SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर शहरातील झापवाडी परिसरात वास्तव्यास असणारे, जे नांदगाव नगर परिषदेत अभियंता म्हणून कार्यरत असणारे महेश रामराव जाधव यांचा वाढदिवस हा नेहमी विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा होत असतो. सध्याच्या कोरोना काळात त्यांच्या मित्रपरिवाराने सिन्नर नगरपालिकेतील आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना सेनेटायझर व आर्सेनिक अल्बम 13च्या गोळ्यांचे वाटप करून त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. अतिशय मनमिळाऊ, अजात शत्रू व्यक्तिमत्व असलेले व्यक्तिमत्व म्हणजे महेश रामराव जाधव. हे सध्या नांदगाव नगर परिषदेत अभियंता म्हणून कार्यरत असून झापवाडी परिसरात त्यांचा मोठा मित्रपरिवार आहे. त्यांच्या प्रत्येक वाढदिवसाला नेहमी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असतात. यापूर्वीही त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या, पेन, ड्रेस आदींचे वाटपसह कोरोना काळात आपल्या जीवाची पर्वा न करता आरोग्याची जबाबदारी लिलया पेलणारे सिन्नर नगर परिषदेचे आरोग्य कर्मचारी व सफाई कर्मचारी यांना सेनेटायझर व आर्सेनिक अल्बम 13च्या गोळ्यांचे वाटप करून एक समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आला. यावेळी प्रभागातील नगरसेवक पंकज मोरे यांच्या हस्ते व इतरही मित्रपरिवाराच्या हस्ते हे साहित्य वाटप करण्यात येऊन त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तर या उपक्रमाबाबत सफाई कर्मचाऱ्यांनी देखील त्यांचे आभार मानले. या प्रसंगी शुभम जाधव, निलेश जाधव, समाधान गोजरे, मयूर गोजरे, ऋषिकेश गायकवाड, पवन पवार, सूरज उगले, राहुल आहिरे, अमोल तांबे, मनोज सोनवणे आदींसह मित्रपरिवार उपस्थित होता. SC न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
या ठिकाणी सिन्नर शहरातील झापवाडी परिसरातील सामाजिक कार्यकर्ते मयूरभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमचे समस्त जे सफाई कामगार आहे त्यांना या ठिकाणी आज मयूरभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त सॅनिटायझरचं आणि आर्सेनिक टॅबलेटचं वाटप केलेलं आहे. दरवर्षी ते वाढदिवसानिमित्त असे सामाजिक उपक्रम राबवत असतात. सालाबादप्रमाणे यंदाही त्यांनी हा जो कोविड-19च्या आधारावर हा जो सामाजिक उपक्रम खास करून शहराचे जे सफाई कामगार आहेत त्यांना हे जे सॅनिटायझरचं आणि आर्सेनिक टॅबलेटचं वाटप केलेलं आहे, त्याबद्दल मी समस्त जेवढे कंत्राटी आणि नगरपालिकेचे सफाई कामगार आहे त्यांच्या वतीनं आभार मानतो आणि त्यांचं भावी आयुष्य सुखी, समाधानी, समृद्धी, आरोग्यदायी आणि आनंदी जावो असे सर्व कामगारांच्या वतीनं त्यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझे मित्र महेश जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आज सिन्नर नगर परिषदमध्ये सिन्नर नगरपालिकेचे आरोग्य डिपार्टमेंटचे कर्मचारी यांना महेश जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत सॅनिटायझर वाटप करण्यात आले. तर यांनी चांगला, महेश जाधव यांनी समाजापुढे एक चांगला उपक्रम हाती घेतला. त्यांना वाढदिवसाच्या माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तसंच माझ्या मित्रपरिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज महेश रामराव जाधव, आमचे मोठे बंधू, यांचा मी नगरपालिकेमध्ये सर्व कर्मचाऱ्यांना सॅनिटायझर व आर्सेनिकच्या गोळ्या या वाटप केलेल्या आहेत. त्याच्या दरवर्षी बड्डेनिमित्त आम्ही काही ना काही उपक्रम राबवत असतो. मागच्या वर्षी पण आम्ही काही शाळेमध्ये जाऊन गरजू विद्यार्थ्यांना पुस्तकं, वह्या यांचे वाटप केले. असे दरवर्षी आम्ही त्याच्या वाढदिवसानिमित्त उपक्रम राबवतो आणि धन्यवाद.
आज महेश भाऊ जाधव यांचा वाढदिवसानिमित्त नगरपालिकेमध्ये नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सॅनिटायझर व आर्सेनिकच्या गोळ्या वाटप केल्या. दरवर्षी आम्ही शाळेत जाऊन वह्या पुस्तकं वाटत असतो. यावर्षी करोनाच्या प्रादुर्भावामुळे नगरपालिकेत सॅनिटायझरने हे वाटप केले आहे. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज आमचे मोठे बंधू महेश रामराव जाधव यांचा वाढदिवस आहे. तर आम्ही दरवर्षी अनाथ आश्रम किंवा प्राथमिक शाळांमध्ये लहान मुलांना पुस्तकं व वह्या हे वाटप करत असतो. पण लॉकडाऊनच्या काळामध्ये आम्हाला कुठं जाता येत नसल्यामुळे आम्ही नगरपालिकेमधले जे सफाई कर्मचारी जे आपल्या जीवाची काळजी न करता प्रत्येक ठिकाणी साफसफाई करून आपल्याला आपलं सिन्नर स्वच्छ ठेवतात. त्यामुळे आम्ही हा विचार केला, भाऊ आमचे मयूर भाऊ त्यांच्या वाढदिवसाला आम्ही हा विचार केला की त्यांच्या बड्डेच्या दिवशी आम्ही कर्मचाऱ्यांना, सफाई कर्मचाऱ्यांना सॅनिटायझरचं वाटप करावं आणि काही इम्युनिटी पॉवरच्या ज्या गोळ्या असतात त्या पण आम्ही काही वाटलेल्या आहे. तर प्रत्येकाने जर असंच ठरवलं बड्डेच्या दिवशी दुसरा खर्च करण्यापेक्षा या अशा सॅनिटायझरच्या वाटप किंवा अन्य काही गोष्टींसाठी जर आपण सहकार्य करीत राहिले तर चांगलं होईल देशाचं पण. आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा.